माध्यमांवरती प्रमाणन व संनियंत्रण करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे. सर्व इच्छुक उमेदवार, राजकीय पक्ष व त्यांचे प्रतिनिधी जे उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत त्यांच्यासाठी सूचना प्रसारित करण्यात आलेल्या आहेत की कुठल्याही स्वरूपाच्या ज्या जाहिराती विविध माध्यमांवरती त्यांनी करण्याचे योजलेलं असेल त्यासाठी त्यांना पूर्व प्रमाणन करून घेण्याची बंधनकारक आहे आणि त्याकरिता ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीकडे वेळीच त्यांनी अर्ज करावेत व योग्य प्रकारे छाननी होण्यासाठी किमान पाच दिवस आधी त्यांनी अर्ज करावेत, जेणेकरून या त्यांचे जे इलेक्ट्रॉनिक मीडियावर जाणाऱ्या किंवा मुद्रित माध्यमांवर जाणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्यांचं वेळीच प्रमाणन करून मिळेल. तर माझ्या वतीनं सर्व इच्छुक उमेदवारांना, राजकीय पक्षांना आवाहन आहे की वेळीच त्यांनी या समितीकडे अर्ज करण्यास सुरुवात करावी. हे अर्ज सादर करण्यासाठी आमच्या संकेतस्थळावरती क्यू आर कोड उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला जो अर्जाचा नमुना लागणार आहे तो तुम्हाला डाउनलोड करता येईल. धन्यवाद.